हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. स्वागत आहे तुमचं आजच्या एका मिनी vlogमध्ये. तर आज आपण आलोय वानर सेनेच्या दहीहंडीला, जी सुरुवात केली आहे मंदारदादाने. मंदारदादाने आपल्या गल्लीतल्या मुलांना, आजूबाजूच्या मुलांना गोळा गोळा करून वानरसेना हा असा एक ग्रुप तयार केला आहे आणि या वानरसेनेची ही दहीहंडी दरवर्षी होत असते.
युक्ती आनंदीला खांद्यावर घेते, आनंदी वीराला खांद्यावर घेते, चालेल?
साधारण दोन हजार सतरा सालापासून ही दहीहंडीची सुरुवात झाली. कोरोनाच्या काळामध्ये तेवढी दहीहंडी ही बंद होती, पण त्याच्यानंतर आणि त्याच्या आधीसुद्धा ही दहीहंडी मंदारदादा अगदी उत्स्फूर्तरित्या इथे घेत असतो आणि आम्हीसुद्धा त्याला तिथे बघायला जातो. मागच्या वर्षीची दहीहंडी रात्रीची घेतली होती, मजा आली होती त्यावेळच्या दहीहंडीमध्ये, कारण शेवटची दहीहंडी फक्त महिलांसाठी त्याने ठेवली होती, महिला आणि मुलींसाठी. मुलींसाठी ऑलरेडी झाली होती, पण महिला ज्या काही आपल्या म्हणजे बाळांना घेऊन आल्या होत्या, मुलांना घेऊन आल्या होत्या इथे, त्यांच्या आयांसाठी सुद्धा दहीहंडी सुरुवातीला ठेवली होती. मस्त मजा आली होती आणि पाऊससुद्धा वरनं पडत होता. तर ही दहीहंडीची जी काही क्षणचित्रे तुम्ही बघताय ती कालच्या दहीहंडीची आहेत. हा vlog ॲक्च्युली परवाच आहे. मी काही कामामुळे होते, कामामध्ये होते, त्यामुळे हा vlog शूट नाही करू शकले. पण लहान मुलांना या दहीहंडीची नेमकी कन्सेप्ट काय आहे ती कळावी, कारण मोठ्यांच्या दहीहंडीत आपण नुसतं बघायला जातो आणि आपल्याला तसं करता येत नाही असं काही काही वेळेला वाटू शकतं. म्हणून ही फक्त छोट्यांना दहीहंडीची काय ती कन्सेप्ट समजावी आणि त्यातून त्यांना निखळ आनंद घेता यावा, मजा करता यावी, हा उद्देश या दहीहंडीच्या पाठीमागे सुरुवात करण्यामागे मंदारदादाचा होता. मंदारदादा वानरसेनेच्या या ग्रुपला घेऊन आजूबाजूच्या टेकड्यांवरती किंवा असं पोहायला जाणे असे कार्यक्रमसुद्धा घेतो. सायकलवरनं मुलांना घेऊन जातो तो आणि बरीचशी मुलं त्याच्याबरोबर असतात. तर ही दहीहंडी बघा तुम्ही, मजा मजा किती करतायत इथे मुलं. ती चढायची प्रॅक्टिस होतीये, एकमेकाला समजून घेतायत, एकमेकाला मदत करतायत, एकमेकांशी भांडतायत सुद्धा बरं का, असं सुद्धा सगळं चालू आहे. आणि नियोजन चालू आहे, दोरी खाली कधी घ्यायची, म्हणजे ते मटक मडकी कधी खाली घ्यायची, कधी वर घ्यायची, ह्याचं सगळं चालू आहे इकडे. कुणाला वर चढवायचं, कुणाला नाही चढवायचं, कोण कुठे उभं राहणार, कुणाला पहिली दहीहंडी द्यायची, हे सगळं नियोजन केलेलं आहे. तर इकडे बघाल, मी सुद्धा गेले होते वीराला घेऊन. वीराला पण मजा येत होती. ती हंडी जेव्हा फुटून त्याच्यात जे चुरमुरे खाली पडत होते ते घ्यायला तिला इथे मजा येत होती. आणि इकडे आता अमोघ फोडतोय, तर कधी म्हणतो तो मला खाली घ्या, मला वर घ्या, असं चाललंय आणि मजा येत होती ह्या सगळ्यामध्ये. सुरुवातीला अगदी तीनच दहीहंडी त्याने आणून ठेवली होती, पण नंतर मुलांचा उत्साह एवढा वाढला की तीनच्या ऐवजी आम्ही पाच हंड्या फोडल्या. आणि इकडे ती दोरी अडकून बसली होती, मग ते काका आले होते, सगळी मदत करत होती, मजा सगळे येणारे जाणारे सुद्धा एन्जॉय करत होते. आणि मग आम्ही मुली कशाला मागे राहू, मी सुद्धा इथे खाली सपोर्ट द्यायला उभी राहिले आणि बाकीच्यांनी इथे आनंदी वगैरे होत्या मुली, त्यांनी इकडे दहीहंडी फोडण्यासाठी, गौरी अन्वी त्यांनी दहीहंडी फोडण्यासाठी इथे सहभाग दर्शवला. त्या आधीपासूनच सांगत होत्या की मंदारदादा आम्हाला अजून एक दहीहंडी फोडायची किंवा आम्ही दहीहंडी यावेळीसुद्धा फोडणार आहे, असा त्यांचा आग्रहच होता. पण एकच दहीहंडी फोडायला मिळाल्यानंतर अन्वी नंतर म्हणाली सुद्धा की आमच्यावर नाइन्साफी आहे, आम्हाला अजून एक दहीहंडी फोडायची आहे. मंदारदादा नेक्स्ट टाईमला दोन दहीहंडी ठेवा आमच्या मुलींसाठी.
अरे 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 अरे, तिला जरा.
तर इथे आता आनंदीला वरती केल्यानंतर पहिल्यांदा ती बावचळली होती, पण नंतर तिचं कळ कळलं होतं की काय करायचं आहे ते. त्यामुळे इकडे त्या दहीहंडीतला जो नारळ होता तो काढला आणि मग अशा पद्धतीने इथे आनंदीनं दहीहंडी फोडली. आणि ही आमची मुलींचीच दहीहंडी होती. वीरा जर आणि मोठी झाली की वीरासुद्धा या ग्रुपमध्ये जाईल आणि मी दहीहंडी करते असं म्हणून फोडते असं स्वतःहूनच सांगेल. तर अशा पद्धतीनं मुलींची दहीहंडी फुटल्यानंतर सुद्धा बोल बजरंग बली की जयचा गजर आम्ही केला होता.
बली की जय, बली की जय, बली की जय. हा ओढ, पकड. अरे अरे पकड, अरे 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 अरे. बली की जय, जय जय शिवाजी,
थांब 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 रे, अरे गुडघा ठेवू नको. अरे ओम्या चढले मी तिकडे.
चढणार तू?
बोल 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 बजरंग बली की. संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की.
जय, जय.